राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या घटनेत एका आईबापाचं प्रेम आहे, एका मुलीचं हट्ट आहे आणि लफडं जफडं आहे आणि त्याच्यातून काय भयानक परिस्थिती उत्पन्न होते किंवा काय, आणि ह्याच्यातून थोडंसं घ्या तुम्ही, असं माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे बुवा. विषय असा आहे, नंदुरबार जिल्हा, शहादा तालुका आणि ह्या शहादा तालुक्यामध्ये शहादा बस डेपो आहे, जे आगार आहे STचं, त्या STच्या खात्यामध्ये राजेंद्र मराठे आणि त्यांची पत्नी मीनाक्षी ते तिथंच राहायला होते. पण राजेंद्र मराठे हे कंडक्टर म्हणून काम करायचे STवर. चांगली वयाची 42, 43, 44 वर्षाचा गडी. विषय असा आहे की जे डेपोतले कर्मचारी किंवा इतर प्रवासी कोण त्यांच्या ओळखीचे होते ना, मनमोकळेपणाने आणि सुंदर माणूस एकदम. म्हणजे बऱ्याच वेळा कंडक्टर पहिल्या काळात आठवायचं की लय खेकसून बोलायची, आता काय कोण कोणाचं ऐकून घेत नाही. काही जण सुट्ट्या पैसे देत नसायचे माघारी, त्याच्यातून 90 पुरतं काम व्हायचे, असा प्रकार होता. पण हे जे यांचं मन, हा जे राजेंद्र मराठे आहेत ना, मनमिळाऊ माणूस, एक नंबर माणूस, सगळं व्यवस्थित चाललं होतं. त्यांना एक मुलगा होता प्रतीक नावाचा आणि एक मुलगी होती, तिचं नाव आहे भावना. आता ती पोरगी पोरगा ह्यांच्या नवरा बायकोची इतकी जीवाची, त्यांच्या काय नको पाहिजे सगळं त्यांचं, म्हणजे शाळेचं शिक्षण ह्यांनी स्वतः एक वेळ कपडे नाही घेतली. आता ST driver आणि कंडक्टरचा पगार हा कर्नाटकमध्ये मिळणाऱ्या पगारापेक्षा निम्माची आहे आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती. हा, आणि त्यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष आहे. त्यांना कमीत कमी पगार वाढ झाली पाहिजे अशी माझी 100% मनापासून इच्छा आहे. कारण एवढा प्रपंच चालवणं तुटपुंच्या पगारात जीव मुठीत घेऊन ST driver किन्नरचं लाईफ फार भयानक असं तुमच्या माझ्या सांगतो, ते आपल्याला समजून येत नाही. म्हणून बऱ्याच जणांना मणक्याचे इतके त्रास होतात ते आपटून आपटून आदळून, एवढं सोपं नाही ते. पण त्या विचाराला पगारवाढ थोडी झाली पाहिजे शासनाकडून, असं माझं मत आहे. आता ही जे कंडक्टर आहेत ह्यांची जी मुलगी भावना, ही भावना जशी 12वी झाली तसा तिच्या शारीरिक भावना जास्त उफाळल्या, भावनाच्या भावना तर उफाळल्या बुवा. पोरगी अंडर कंट्रोल म्हणजे कसं आहे, ती बिगर तुम्हाला माहिती आहे गाडीचं ब्रेक सुटल्यावर गाडी थांबतच नाही, काही करा, तसा प्रकार तिचा झाला. त्या पोरीने एक परस्परच एक प्रियकर निवडला, त्यांचं प्रेम चालू झालं, चिठ्ठ्या चालू झाल्या, दुनिया चालू झाल्या, भेटायचं चालू झालं, त्यांचे शारीरिक संबंध चालू झाले असं म्हणता येईल. आणि ती जे तो मुलगा आहे त्याचं नाव आहे गोविंद सोनार. आता ही राजेंद्र मराठे हे वेगळ्या समाजाचे, तो गोविंद सोनार हा वेगळ्या समाजाचा, आणि आंतरजातीय विवाह करायचं त्यांनी केलं फिक्स. त्या पोरीने बापाला स्पष्ट सांगितलं की मला काय शिक्षण घ्यायचं नाही, मला गोविंदशी लग्न करायचं आहे.
ती मीनाक्षी तिची आई आणि स्वतः राजेंद्र मराठे अक्षरशः त्या पोरीचं पाय पकडलं यांनी, की समाजात माझी इज्जत जाईन सगळं, तुझ्या पाया पडतो. कारण हाणून मारून हे विषय सुटणार नाही हे राजेंद्र मराठे यांना माहीत होतं. त्यांनी जग पाहिलेलं होतं, ते एवढं फिरलेलं ते महाराष्ट्र सगळा, की तुझ्या पाया पडतो पण आम्हाला हे कर. पण ते प्रेमाचं आणि ते स्पर्शन, ते सेक्सन असा प्रकार असतो. हा हा पोरीला आईबापामध्ये ती केसात जमा करून टाकी ती, त्यांचा विचार करत नाही अजिबात, फक्त तिचा प्रियकर आणि ती, ह्याला म्हणतात कलियुग. त्या तिने अक्कल विकत घेतली, ती म्हणली करणारच. मग आता म्हणले ठीक आहे, काय व्हायचं ते होऊन जाईन, आपण कर बा लग्न तू. त्यांनी परवानगी दिली. आता इकडं उलटी परिस्थिती होती. हा जो तिचा ते प्रियकर आहे, त्या प्रियकराच्या घरच्यांचा पण ह्या लग्नाला विरोध. बघा आता दोन्ही विरोध. पण तो मला करण तर बावनाशीच लग्न करण. आणि ते गोविंद सोनारे त्या कुटुंबियांनी, सोनार कुटुंबियांनी पण त्याला विरोध करायला सुरुवात केली. पण ते मला आम्हाला करायचे. कायदेशीररित्या त्यांचं लग्न त्यांनी लावून दिलं, त्यांनी लग्न केलं. आणि राजेंद्र मराठे हे सुद्धा म्हणले जाऊन दे बाबा आता नशिबात आहे, नशिबाच्या पुढं काय करता येईल, लागन सुराला विषय, लागन गाडी सुरळीत चालन गाडी. त्यांनी मारली आपली डबल डबल म्हणजे डबल गंठी मारली पुरीला, मला जाऊन दे गाडी, लग्न गेले आता निघा. ती गेली नांदायला. आता ह्यांचं लग्नाचं 9 दिवस, महिना 2 महिने झालं. ज्या गोष्टीची आता ही जी पोरं पोरी एकत्र येतात ना, लग्न प्रियकर आमकं, तुम्हाला सांगतो यांची मानसिकता, ह्यांना त्या पुढचं येणाऱ्या काळाचा प्रपंच काय ह्याचं काय त्यांना अक्कल नसती, काय घेणं देणं नसतं, काय हे फक्त तात्पुरतं सुख बघत आहे. तुम्हाला सांगतो तू लय प्रिय, पण तू मला ते जे सुख तुम्हाला लय इंटरेस्टिंग चोरून लपून भेटणं बोलणं हे वाटतं ना, तुम्हाला एका तुमचं लग्न करून तुम्हाला खोलीतच कोंडून टाकलं बा रोज, तुम्ही नवरा बायकोचे विषय नाही, लढा काय लढा येत तुम्हाला ती. आणि जे सुख असं आम्हालाच मिळायला लागलं ना, मग ते सुख सुख राहत नाही. महिना 2 महिन्यात ती दोघं एकमेकाला कंटाळत्यात. हाच प्रकार इथं झाला. ते आधी जी फुटानं काय उड्या मारतात, उड्या मारायला होती ना, कशी निहार झाली. हा मग ती निहार झाली, गार झाली. आणि मग शीत म्हण सासू सासऱ्याचा सासूचा थोडा त्रास चालू झाला मेंटली. सासा टोचाले खतरनाक मारतात ना. हा तुझ्या आईने हे शिकवलं का आणि हे असं शिकवलं का असं म्हणून हिच्या आईचं नाव वाढलं की हिचं लगेच नागाची फडी काढते सोनबी. हां माझ्या आईचं नाव किती, तुझी लायकी नाही माझ्या आईचं सांगायची. असं सासूला म्हणलं भया मी 25 वर्ष सांभाळा तुझ्या पत्रात घातला तुम्हाला माझी लायकी काढते काय, झालं चालू. बेकार कार्यक्रम असं सासू सोना तुम्हाला सांगतो, बाल्या बाल्याला सुटलेला नाही आतापर्यंत. बऱ्याच नवरदेवांच्या आईची बाजू घ्यावा का बायकोची बाजू घ्यावा ह्याच्या नादात त्यांची 10-10 20-20 किलो वजन तर कमी झाली, पण आयुष्यसुद्धा 10 वर्षांनी कमी झाले. पण हा तिढा काय सुटला नाही अजून सासू सुनाचा. ते कसं, आणि त्याचं सोपं कारण तुम्हाला सांगतो, ह्याच्यात कोणाची एकाची चूक नाही आणि कोणाची दुसऱ्याची चूक नाही, कोण जास्त चुकीचं कोण जास्त बरोबर नाही, ह्याचा मेन मुद्दा ह्यांच्या सासू सुनाच्या भांडणात तुम्हाला सांगतो.
एक सासू स्वतःच्या सुनला मुलगीच्या रूपात कधी पाहत नाही, ती सुनाच्याच रूपात पाहती, तिच्या सतत दोष शोधती. तिला जर मुलगीच्या रूपात पाहिलं तर भांडणं होणार नाहीत. सेम परिस्थिती ती जी सुने सासूला आईच्या स्वरूपात कधी पाहत नाही, त्याला सासू म्हणून पाहती. आईने दोन शिव्या दिल्या तरी गप्प बसणार, पण सासू नुसतं एखादा वाक्य बोला ही सहन करणार नाही. ह्या दोघी एकमेकाला जवळ समजून घेत नाही. एक बाई दुसऱ्या बाईचा विरोध. आता समजा हुंडाबळीसारखे केसेस कमी झाल्यात, पण 90च्या दशकामध्ये 80च्या दशकामध्ये भयंकर स्त्रियांची हुंडाबळी एका सासूने सुनाला जाळून मारलेल्या केसेस आपल्याला मिळून येतात. ही स्त्री स्त्रीचा वैरी असं म्हणायला हरकत नाही. आणि याच्यात मध्ये बळी जातोय नवऱ्याचा. जाण्याबरोबर द्या, आपल्याला काय करायचे आता आपण पुढं बघू काय होतं. वाद सासू सुनात चालू झालं, त्या गोविंदला बी टॉर्चर चालू झालं. ह्याला हे बायकोची बाजू घ्यावं का ह्याची बाजू, बावनाची बाजू घ्यावा हे कळाना. आणि ते तिला म्हणतात अरे तू गबस, अरे तू गबस, अरे तुम्ही गबसा ना, पण जेवायचंच नाही मला, मी चाललो. ती उपाशी राहायला लागला अक्षरशः रोज ह्यांच्या बांधणं. मग ती अशा वादाला कंटाळून कंटाळून ती गेली परत माहेराला बापाकडं. तर राजेंद्र त्याच्या मीनाक्षी त्या हातपाया पडलं होतं त्या पोरीच्या की बाबा नको बा तू लग्न करू. म्हणले फार ॲडजस्ट करून घेणं फार कठीण आहे, मग तो चांगला आहे हो, पण मला माहीत नव्हतं की माझी सासू इतकी नीच असेल. मग हे अक्कल आधी नव्हती का, लग्नाच्या आधी नव्हती का? तेव्हा तुला फक्त गोरा दिसत होता आणि आता तुला सगळं दिसायला लागलं. मी त्याला सांगणारे स्वतंत्रपणे राहून असं करून तसं करून चाला तिच्या मनाचा ताड्या चलून दे, आपल्याला काय करायचे. आता विषय काय होतो, नितीनला त्या बायकोचा विरह म्हणजे संबंध चालू असताना त्याच्यात जर गॅप पडला तर तो माणूस थांबत नाही जागा, कारण त्याची सवय लागली असती. त्या बायकोच्या ओढीने ती यायचं माहेराला, एक दोन दिवस राहायचं. पण त्याला म्हणायचं तू चल राहायला, नाही नाही म्हणजे आपण स्वतंत्र राहून असं करून तसं करू. आता म्हणलं मी एकुलते की स्वतंत्र कसं राहू शकतो, घरदारी आणि बाहेर ते बरोबर दिसतं का असं करून ह्याला वाटलं आपलं एकत्रित राहावं. ह्या ज्या दख्यानी त्या जो सोनार आहे गोविंद सोनार, त्याचे वडील थोडेसे वारले. वारले म्हणजे अटॅकने आला आणि त्यांना वारले मानसिक त्रास सारखाच. ती बायको कायदाशी होती घरात, त्याची सासू आणि हे पोराचं झालेलं असं ती ती म्हातारं वारलं. त्या गोविंद सोनारचा त्याच्या बापा इतका जीव की त्याला मनात असं घर केलं कॉम्प्लेक्स. कुणाचं कसं माइंड असन, प्रत्येक देवाने प्रत्येक मडकं तुम्हाला सांगतो वेगळं बनवलं. कुणाला काय आवडतं, कुणाला काय आवडतं, कुणाला अध्यात्म आवडतं, कुणाला योगा आवडतं. काहींना असं वाटतं की हे देह आहे, हा देहात आपण हजारिक जमिनी नांगरावात, हा इतक्या हजार स्त्रियांशी संबंध ठेवतात असं काहीला वाटतं. आणि काही मडक्यांना असं वाटतं की हे मनुष्य देहाला आपण जन्माला नाही, ही सेक्स बिक्स हे सगळं किरकोळ आहे. स्वतःच्या शरीरात आपण कुंडलिनी शक्ती जागृत करा. कुंडलिनी शक्तीवर एक भाग बनवणारची कुंडलिनी शक्ती अध्यात्माचं असं स्वरूप आहे, तुम्हाला देवत्व प्राप्त होऊ शकतं, तुम्ही स्वतः परमेश्वर होऊन ते अनुभूती घेऊ शकता. कुंडलिनी शक्ती जागृत करायचा प्रयत्न केला तर, आणि त्याचा परफेक्ट मार्ग मलाच माहिती आहे फक्त. कुंडलिनी शक्ती जागृत केली अध्यात्माचा आधार घेऊन तर एकच नंबर ते, बाकी मग हे जग सगळं त्याला नश्वर वाटायला लागतं. आणि फार ताकद आहे आपल्या अध्यात्मात, आपल्या मातीत आणि आपल्या संस्कृतीमध्ये, पण लोक त्याचा विसर पडला आहे. आता जाऊन दे, आपल्याला काय करायचं, आपण मेन मुद्द्यावर परत येऊ.
ही जी भांडणं ही ती वडील वाराच्या पुढे त्या दसका बसला त्या गोविंदला. म्हणला ह्याला दोष माझा वडील वारण्याला ह्या बावनाचा बाप माझा सासराची कोण ते कंडक्टर राजेंद्र मराठे. तो यायचं ते राजेंद्र मराठेचा त्या लग्नच पासून ते काय त्या संग बोलत नव्हते, पण त्याला काही वाईट म्हणत नव्हते, चांगलं तो आलं की ते आपले निघून जायचे, ते बोलत नव्हते जावाय संघ का तर त्याचं जीवाचं लेकरू यांनी पटावलं होतं आणि त्यांनी लग्न केलं होतं, मग समज लग्न केले, पण हे काय त्याचा रागच त्या सासऱ्याचा राजेंद्राचा. मग ह्या निघून जायचा, ह्या ज्या ती पोरगी काय लांदायचा, असे विचित्र परिस्थिती तयार झाली. त्याच्यात महिना 2 महिने गेले. शेवटी त्या गोविंद सोनारनी असा निर्णय घेतला मनातल्या मनात, एक तर बापाच्या जाण्याचं दुःख, बायको इकडे आहे ना आणि त्याला वाटायचं सासराच तिला येऊन द्यायना. मग हा गुंतवणूक सोडून त्यांनी जो निर्णय घेतला तो अत्यंत मूर्ख आणि चुकीचा घेतला. त्या निर्णय असा घेतला की आपल्या सासऱ्यालाच खलास करून टाकायचं, मग सगळा विषय सुटल. ती मग रांदायला येईन, सगळं होईन सगळं होईन. मग सासऱ्याला असं मारायचं कसं तर की याच्यात काय ताकद नाही, यांनी कधी कोंबडीसुद्धा कापली नव्हती किंवा जुराळासुद्धा मारलं नव्हतं, आयला मग माणूस मारायचं लय अवघड आहे. मग काय केलं पाहिजे, त्यांनी सुपारी दिली 3 अल्पवयीन युवकांना. सुपारीची रक्कम 3 लाख रुपये ते देणार, 2 लाख रुपये ॲडव्हान्स दिले. ते युवक सांगतो तुम्हाला, निलेश पाटील 16 वर्ष, जयेश सुतार 19 वर्ष आणि लकी बिहारी 17 वर्ष. या तिघांना सुपारी दिली. त्यांनी ती सुपारी स्वीकारली आणि नेहमीप्रमाणे कामावरून सुटून घरी जात असताना हे जे राजेंद्र मराठे आहेत यांना त्यांनी किडनॅप केलं. तिथून जंगलचा एक परिसर आहे तिथे निर्मनुष्य जागेवर नेलं. तिथं कचरा एका बाजूला कचरा डेपो पडला, दुसऱ्या बाजूला त्याच शहरातली घटना शहादा तालुक्यात. त्या ठिकाणी त्यांच्या बॉडीवर प्लॅस्टिक म्हणजे गळावळून तर मृत्यू त्यांना मारलंच, पण त्यांना ते समोरचं एक 50-100 किलो प्लॅस्टिक त्यांच्या अंगावर टाकलं आणि ते पेटून दिलं. आता कचरा पेटतो, दूर निघतो, लोकांना वाटलं कचराचे, कोण लक्ष नाही. 2 दिवस गेले. आता घटनेची तारीख होती 14 मार्च 2024, गेल्या महिन्यातली घटना आहे. त्या दिवशी त्यांनी तो खून केला होता आणि 2 दिवस गेले. 16 मार्चला ज्यावेळेस कचरा टाकणाऱ्या लोकांनाच तिथं बॉडी दिसली एक, त्या बॉडीची इतकी भयंकर अवस्था ती 2 दिवसात कुत्र्यांनी जवळजवळ 15 ते 17 किलो मांस खाल्लं होतं. गाल सगळे खाऊन टाकले, हाताचं मांस खाऊन टाकलं, पोटऱ्या खाऊन टाकल्या, मांड्या खाऊन टाकल्या, नुसती हाडं राहिली होती आणि जळलेली अर्धवट जळलेली बॉडी. आणि ती त्यांची जी नखं त्या राजेंद्र मराठ्यांची, त्याच्यानंतर कवटीचा शेप आणि त्यांच्या घरच्यांनी ती बॉडी बरोबर ओळखली. पण कपड्याचे तुकडे वगैरे, शर्टाचा तुकडा वगैरे, अंडरवेअर वगैरे, त्याच्यामुळं ते म्हणले ह्यांचाच मृत्यू आहे. मग त्याची व्यवस्थित जे PM करायला पाहिजे, पोस्टमार्टम. तर अशा वेळेस जर बॉडी जास्त डिस्पोज झाली तर कायद्यात अशी तरतूद आहेत की ती टीम जी वैद्यकीय तिकडे नेण्याऐवजी तिथं जाग्यावर बोलावली लागते. जाग्यावरच बोलावली, जाग्यावरच PMचा रिपोर्ट तयार केला आणि शवविच्छेदन केलं, व्हिसेरा घेतला आणि जाग्यावरच तिला अग्नी दिला. अशी एक सिस्टीम आहे. तिथं अग्नी दिल्यानंतर त्या घरच्यांना बी कळवण्यात आलं. तिथं काय लय हे नाही, आडेवेडे नाही घ्यावं लागले. मग त्या पोलिसांनी त्या कुटुंबाची सगळी परिस्थिती जाणून घेतली, कोण काय म्हणले, असा वाद चालला होता, त्याचा मग अटक निघाला यांनी. मग त्यांनी ठीक आहे म्हणले, सगळ्यांची क्वालिटी डिटेल्स तपासा, सगळ्यांचे नंबर घेतले. सहज आपलं जसं काय जावायला तर म्हणले ठीक आहे, तुम्ही फार मदत केली असतं तर तुम्ही फार समंजसपणा. पोलीसचं बोलणं, पोलीसचा तेढा ही ब्रह्मदेवाला बी नाही गावणार, तुम्हाला सांगतो. जावायला जो आरोपी आहे मुख्य मुख्य गोविंद सोनार, त्याला पोलीस PI म्हणले, दोन समाजामध्ये दोन घरामध्ये ती एकत्रित आणण्याचा तुम्ही फार चांगला हे घेतला, आवाज आवाज बोलले अक्षरशः. आणि त्या पोलिसांना माहीत होतं की आरोपी हाची, पण फार म्हणजे हे केला, पण ते यश आलं नाही. मला वाटतं त्यांनी, पोलीस म्हणले मला वाटतं त्यांनी आत्महत्याच केली असेल. ही खुश झालं ना आतून, आईला पोलिसांचा जो अंदाज चुकला, आपलं सक्सेस झालं बरं का. हां, कारण गळावलेले मृत्यू ते सगळ्या नोंदी माहीत होतं. सगळ्यांचे रेकॉर्ड चेक केले तर हे जे तीन युवकातले दोन युवक जे आरोपी आहेत कॉन्ट्रॅक्ट किलर, ह्यांचे आणि त्या गोविंदचे फोन रेकॉर्ड हे लक्षात आले. ते त्यांचे आरोपी कुठे बदलते, ते उज्जैनमध्ये त्यांचं लोकेशन दाखवायचं. अख्खं फोन व्हिसेरा आणि त्या फोनचा जे नेटवर्क असतं त्या तंत्रज्ञानाच्या आधारे ह्याची तर पालखी उचलली बा, ह्याची उचलली, त्याची तर उचलून द्या गोविंद सोनारची. पण ते तीन आरोपी ताब्यात घेण्यासाठी पोलिसांना ते तीन आरोपी कुठे गेले बघा, पैसे 2 लाख रुपये घेतले, आयुष करण्यासाठी हे अल्पवयीन आरोपी आहेत ना, निलेश पाटील, जय सुतार आणि लकी बिहारी 17 वर्षी, हे आरोपी पहिल्यांदा सुरतला गेले, सुरतवरून उज्जैनला गेले, उज्जैनवरून परत मुंबईला जीवाची मुंबई करायला आले. एका मॉलमध्ये ते आरोपी अटक केले ह्या मोबाईलच्या सहाय्याने आणि तिथून त्यांची पालखी उचलली. आणि मग त्यांनी सगळा प्रकार सांगितला की अशाची आम्ही सुपारी घेतली होती. आता ते तीन आरोपी तर आत गेलेतच, आता महिना झाले, केस आता स्टँड होईल, भविष्यात बघू आपण काय यांचा निर्णय होतोय. पण एकतर प्रेम होतं एक त्यांचं त्या भावनाचं, नवरा तर गॅरंटेड जाणारच कमीत कमी 15-16 वर्ष, ती आता 20शी, पोरबाळ काही नाही अजून, तो 35-40व्या वर्षी बाहेर येणार. म्हणजे बापही गेला, सासरा गेला, नवरा गेला, आणि ही तीन जे चटर पंटर होते हे तर कजाल माले आणि कमेले यांची यांना तपास नाही. म्हणजे यांचं कसं आहे, ते पिक्चर बिक्चर साऊथचे बघून ते म्हणले स्टाईल करायला गेले, जीवाची मुंबई करायला गेले, यांच्या आयुष्याची मुंबई होऊन गेली. हा विषय ह्याच्यातून सगळं घ्या, कारण सगळं काही तुम्हाला मिळेल, तुम्हाला आयुष्य, तुमचं वय, आयुष्य, पैसा हे मिळणार नाही. आयुष्य तुम्हाला मिळूच शकत नाही परत. यांचं जर निमार्द आयुष्य तिथं गेलं, हे गुन्हेगार तरी पुढे येऊन बाहेर काय करणार आहेत? हा विषय. ते शिक्का बसला ना, हे कुठलं तरी कुत्र्याच्या मौतीने मारणार. आजची स्टोरी कशी वाटली पटलं लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी.